आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
अहिल्यानगरच्या जनतेकरता जनतेला मी समर्पित करतो, ज्यांनी आमच्या राष्ट्रवादी भाजपाच्या युतीला जे प्रचंड त्यांनी आपलं पाठबळ दिला, आशीर्वाद दिला. हा विजय आमचे विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा आहे. हा विजय आमचे राज्य देशाचे आपले केंद्र प्रधानमंत्री माननीय अमितभाईंचा आहे. हा विजय ज्यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आज दैदिप्यमान यश पक्षाला, भारतीय जनता पक्षाला मिळालं, ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे. आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची युती जी झाली त्या पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार यांना सुद्धा या यशाबद्दल मनापासून धन्यवाद देतो. तर मला मनापासून या शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप आणि आपले डॉक्टर सुजय विखे पाटील या दोघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि युती अभेद राहिली. मला त्या दोघांच्या कष्टाचं फळ आपल्याला आज पाहायला मिळतं की 68 पैकी 52 जागा अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये एवढं मोठं यश प्रथमच मिळालंय. त्यांचं सुद्धा मी दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो.
एकंदरीत आपण पाहिलं तर खासदार सुजय निलेश लंके आहेत, मात्र एकही जागा तुतारीला पक्षाला आलेली नाही. उबाठाही कुठंतरी एका जागेवरच विजय झालेला आहे. एकंदरीत
मला वाटतं जनतेने ज्यांना नाकारलं त्यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार आपण? त्याच्यात जनतेनेच ती प्रतिक्रिया तुला नाकारून व्यक्त केलेली आहे.
त्यांनी आरोप केले होते की भारतीय जनता पार्टी दबाव आणते, दबावाचं राजकारण करते, पैशाचं राजकारण करते, असं त्यांनी आरोप केला होता.
तसं जनतेने आता लोकशाही पद्धतीने उत्तर दिलं.
ईव्हीएम वर पुन्हा शंका घेण्याचे कारण?
अरे, आता निवडणूक आयोगावर आता शिवसेनेचे नेते, आता उबाठाचे नेते आरोप करायला लागले. पराभव समोर, पराभव लक्षात आला की एक तर निवडणूक आयोगावर आरोप करायचे, नाहीतर मग जे फॅशन झालेली आहे ईव्हीएमवर आरोप करायचे. त्यामुळं या लोकशाही प्रक्रियेमध्ये जनतेचा कौल स्वीकारायचा नाही आणि फक्त व्यवस्थेवर टीका करायची करता करता जनतेचा सुद्धा त्याच्यावर आता विश्वास झाला नाही. हे सगळ्या राज्यभरातल्या महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला अति स्पष्ट दिसत आहे.
प्रचारात दंड थोपटणारे आता मात्र निकालानंतर गायब झालेले दिसून येत आहे.
ते कसं आहे की त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. आम्ही एक विशेष ते कार्यक्रम घेऊन जनतेसमोर गेलो होतो. आमदार संग्रामभाई जगताप असतील, डॉक्टर सुजय असतील, त्यांनी एक विश्वासाचा एक विश्वासक असं शहर म्हणजे अहिल्यानगर शहराच्या विकासाकरता लोकांना आश्वासन दिलं होतं आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आहे, शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे मला वाटतं आता जनतेचा विश्वास सार्थक ठरवण्याचं काम आता या भाजप राष्ट्रवादी युतीला आपल्याला करावं लागणार आहे.
महापौर पदाचं काय सूत्र ठरलंय का?
पुढची पुढची महापौर पद.
महापौर पदाचं काय सूत्र ठरलेलं आहे का?
युती आमची, दोघे तरुण आहेत, दोघे निर्णय घेतील बसून.
महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड हे सध्या म्हणजे निवडणुकी, महापालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एकत्र आले होते, मात्र कुठेही त्यांचा जन्म झाला नाही. मुंबईत नाही झाले आणि महाराष्ट्रात कुठं?
निवडणुकीपूर्वी जर माझ्या प्रतिक्रिया पाहिल्या, मी सांगितलं असे कोणी एकत्र निवडणूक बदलत नाही, चिन्ह काही बदलत नाही. असं की ही लोकशाही पद्धतीमध्ये जनता जो आपल्यासाठी झगडतो, काम करतो, त्याच्यासाठी जनता त्यांच्या जनता त्यासाठी मतदार उभे राहतात. मुंबईच्या पायाभूत सुविधा बदलताना एवढा मोठा प्रचंड बदल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करून दाखवला. कोस्टल रोडच्या रूपात असेल, मेट्रोच्या माध्यमातून असेल, आता सेतू आहे, आता इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईमध्ये उभं राहत आहे. मला वाटतं त्यामुळे कधी नव्हत घरातून जागा व्हायचं आणि मग बाहेर यायचं आणि मग आम्ही एकत्र झालो म्हणून सांगायचं, हे ते आता आजच्या काळात जनतेला मान्य नाही आहे. हा मुंबई महापालिकेचा निकाल स्पष्ट सांगतोय. पुणे महानगरपालिकेचा निकाल, पिंपरी चिंचवड नगर महापालिकामध्ये उबाठाला लोकांनी नाकारलंय, राष्ट्रवादी पवार, शरद पवार गटाच्या पक्षाला नाकारलंय. सगळ्या ठिकाणी त्यांची दुर्दा झालेली आहे. मला वाटतं म्हणून म्हटलं की एकत्र येण्याने काही फरक पडत नाही. लोक ह्या युतीला कंटाळलेले आहेत, एकत्र करणार असं दिसतंय निवडणुकीत.
सर, महाराष्ट्र में
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.